तुम्ही जर मुलांसाठी नाश्त्याला सँडविच वडापाव तयार केला असेल तर अशा प्रकारे टोमॅटो आणि काकडीची स्वादिष्ट चटकदार चटणी नक्कीच तयार करा. चटणी पौष्टिक आहे, त्यासोबत टेस्टीसुद्धा लागते. Trupti's Kitchen चॅनलवरील व्हिडिओ तुम्ही पहिल्यांदा बघत असाल तर यूट्यूबला Trupti's Kitchen channel search करून सबस्क्राईब करा. येणाऱ्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वात आधी मिळवण्यासाठी बेल आयकॉनवर अवश्य क्लिक करा. फेसबुक आणि ट्विटरवर चॅनलला फॉलो करायला विसरू नका. साधी व सोपी झटपट तयार होणारी चटणी तयार करण्यासाठी 2 मोठ्या आकाराचे टोमॅटो, 1 चमचा गूळ, 1 ते 2 हिरवी मिरची किंवा चवीनुसार 1 चमचा अद्रक, लसणाच्या पाकळ्या, 2 ते 3 काकडीच्या फोडी, हिरवीगार कोथिंबीर, चवीनुसार मीठ, हे सर्व मिश्रण मिक्सरमध्ये छान असं बारीक वाटून घ्यायचं. चटणी तयार करण्यासाठी तुम्ही काकडी न वापरताना टोमॅटोचा वापर केला तरी चटणी अतिशय स्वादिष्ट तयार होते. चटणीसाठी आपण लाल टोमॅटोचा वापर केलेला आहे. हिरव्या टोमॅटोचा वापर केला तर चटणी थोडी आमखर लागते. चटणी अगदी बारीक वाटून घ्यावी. चटणीसाठी मिरचीचा वापर न करताना थोडं तिखट वापरलं तरी चटणीची टेस्ट अगदी छान लागते. बघा, अशा प्रकारे छान अशी स्वादिष्ट आणि चटकदार चटणी तयार झालेली आहे. अगदी साधी सोपी आणि घाईच्या वेळेमध्ये पटकन होणारी रेसिपी आहे, त्यामुळे तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करा. चला तर मग तुम्हीसुद्धा अशा प्रकारे चटणी ट्राय करा. रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा, शेअर करा आणि यूट्यूबला Trupti's Kitchen channel subscribe करायला विसरू नका. तुम्हीसुद्धा अशा प्रकारे चटणी तयार करून बघितली तर तुम्ही केलेली चटणीची रेसिपी कशी झाली कमेंट्स करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच प्रकारच्या चटपटीत आणि सहजरित्या कोणालाही तयार करता येणाऱ्या रेसिपींसोबत. तोपर्यंत डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या लिंकवर क्लिक करून रेसिपीचा आस्वाद घ्या.